नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण डाळिंब, द्राक्ष, टोमॅटो, कांदा व इतर भाजीपाला उत्पादन घेत असेल तर त्या पिकाचे नियोजन करत असताना केव्हाही एकाच थेरीने औषधे, खते यांचं नियोजन करायला हवं. जर समजा आपण आपले मित्रपरिवार, कंपनी प्रतिनिधी अथवा वेगवेगळे दुकानदार यांचा सल्ला किंवा कुठले कन्सल्टंट अथवा यूट्यूबचा आधार घेत असाल आणि मग त्या पिकावरती खते आणि औषधाचं नियोजन करत असाल तर ते आपल्या तोट्याचंही ठरू शकतं. सलग 12 वर्षापासून कुठल्याही पिकाची फेरपालट न करता त्याच त्याच क्षेत्रातून भरघोस टोमॅटोचे उत्पादन कसे घेत आहेत याविषयी आपण प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या तोंडूनच त्यांची यशोगाथा ऐकूया.
सलग 10 वर्ष झाले, 10 ते 12 वर्ष झाले याच जागेवरती प्लॉट आहे, तरी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही. उत्पन्न चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे आणि फळसंख्या बी चांगली आहे. आज मिनिमम झाडं 2 वर्ष झाला होता प्लॉट थोडा खराब, काही कारणास्तव, पण आता खूप या वर्षी चांगला प्लॉट आहे.
काय कारण भाऊ असं?
चांगला रिझल्ट भेटला आहे आम्हाला.
सलग 2 वर्ष प्लॉट खराब होण्याचं कारण काय भाऊ असं?
आम्ही 2 वर्ष प्लॉट जो खराब झाला होता ते काही मैत्री कंपनीचे ऐकून, काही कंपनीची एम्प्लॉईचं ऐकून इतर डोस गेल्यामुळे, ओव्हरडोस गेल्यामुळे तो प्लॉट खराब झाला होता. तर या वर्षी चांगला उत्तम प्रकारे ॲव्हरेज आणि प्लॉट आहे. तर काही नाही, कारण काय कृष्ण अर्जुनमधून जे औषधं दिली, थेरी दिली, त्यांचे रिझल्ट आणि चांगले उत्तम औषधं आणल्यामुळे, चांगल्या कंपनीचे औषधं मारल्यामुळे खूप चांगला रिझल्ट भेटला.
आपली जमीन, पाणी खराब आहे, कितीही रासायनिक अथवा जैविक खते टाकून अपेक्षित असे उत्पादन येत नाही, काळजी कशाला? आजच संपर्क करा krushnarjun krushi. Mobile number 9960325849, 8657275131. धन्यवाद.